नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता गुरुजी ही अर्णवची पत्रिका बघण्यासाठी इकडे या आजींच्या घरी आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की कुठे आहे मुलाची पत्रिका, द्या इकडे, मुलगी कोण आहे? त्यावेळेस आजी आता ह्या आपल्या ईश्वरीची पत्रिका आणि अर्णवची पत्रिका दोघांच्याही पत्रिका गुरुजींच्या हातामध्ये देतात. तर गुरुजी आता दोघांच्याही पत्रिका बघू लागतात. अंजली समोर उभी असते तर इकडे मामीसुद्धा समोरच असतात. अंजली आणि आजी दोघी एकमेकींकडे खूप खुश होऊन बघत असतात. त्यानंतर आता इकडे गुरुजी ती पत्रिका बघतात आणि आजीला विचारतात की ही मुलगी तुमच्या दृष्टीने योग्य आहे का? तर आजी हो असं बोलतात. आता मामी खूप खुश होते, मामाला थोडंसं टेन्शन येतं. त्यानंतर आता गुरुजी पुन्हा पत्रिकेमधील गुण जे आहे ते बघू लागतात. मामी तर आता गुरुजींच्या बोलण्याकडेच बघत राहते. गुरुजी बोलतात की सुभद्राताई, ही मुलगी तुम्हाला आवडलीच कशी? असं गुरुजी आता ह्या आजीला बोलतात. ही मुलगी अजिबात अर्णवसाठी योग्य नाही आहे असं जेव्हा आता गुरुजी सर्वांना सांगतात, या दोघांचा लग्न लावायचा विचारसुद्धा कुणाच्या मनात येणार नाही अशी पत्रिका आहे दोघांची. पत्रिका ज्या आहेत त्या अत्यंत विजोड आहेत, तुम्ही कसं लग्न लावायला निघाले त्यांची, असं पण गुरुजी बोलतात. तर आजी लगेच बोलतात की अहो गुरुजी, ती मुलगी अतिशय चांगली आहे, त्यावर एखादी पूजा बिजा करायला चालायला जमणार नाही का, असं पण आजी जेव्हा या गुरुजींना बोलतात त्यावेळेस इकडे गुरुजी बोलतात की ही सर्वात जगातील अशुभ जोडी आहे असं समजा, पूजा वगैरे काही चालणार नाही. थोडक्यात तुम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की या मुलीशी जर अर्णवचं लग्न झालं तर आयुष्य त्याचं उद्ध्वस्त होऊन जाईल असं जेव्हा आता गुरुजी बोलतात तेव्हा अंजली खूप नाराज होते, मामी मात्र खूप खुश होते. इकडे आता नम्रता, ईश्वरी आणि सुप्रिया ह्या सर्व इंदोरला निघालेल्या असतात. त्यांची सर्व तयारी पूर्ण झालेली असते. हातामध्ये बॅग घेऊन आता गाडीमध्ये सर्व बॅगाही ईश्वरी तिची आई ठेवत असतात. आत्या पण त्यांना निरोप देत असते आणि सर्वजण आता गाडीच्या जवळ येऊन उभे राहिलेले असतात. तर आत्या विचारतात की सर्व काही व्यवस्थित घेतलं का? तर मुली हो असं बोलतात. त्यानंतर आत्या बोलतात की नमू ए बरं मिठी चल बरं. आता नम्रता ही लगेच आत्यांना मिठी मारते. त्यानंतर सुप्रिया ही बघत असते. तर आत्याला ही नम्रता आत्या तू काळजी घे असं बोलते. सुप्रिया पण आत्यांना काळजी घेण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता ईश्वरी समोर असते तर इकडे आत्याला ईश्वरी लगेच जाऊन मिठी मारते. आत्या बोलते की ईश्वरी थोडंसं सांभाळून राहा बरं का. तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. आता ह्या तिघीजणी इकडे गाडीच्या जवळ येतात आणि गाडीमध्ये बसतात. तेवढ्यामध्ये आता गाडीमध्ये बसून ही ईश्वरी सीट बेल्ट लावत असते. दुसरीकडे सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की काल अर्णवने थांबण्यासाठी रिक्वेस्ट केली होती, परंतु मुंबईचा निरोप घेण्यापूर्वी अर्णवची भेट व्हायला हवी होती ग, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी आता या सुप्रियाकडे बघत राहते. आत्या सर्वांना बाय बाय करतात. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये ईश्वरीची गाडी तिथून निघणार, तर आता अर्णव लगेच तिथे येतो आणि अर्णव लगेच तिथून गाडीच्या खाली उतरतो. तर सर्वजण अर्णवला बघतात. आता लगेच अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि इकडे ईश्वरीच्या जवळ येऊ लागतो. तेव्हा ईश्वरी आता या अर्णवकडे बघत राहते, कारण ईश्वरी व सुप्रिया पण गाडीच्या खाली उतरलेल्या असतात. इकडे आता ईश्वरी आणि सुप्रिया या अर्णवकडे बघत राहतात आणि अर्णव आता या ईश्वरीच्या गाडीच्या जवळ येतो. त्यानंतर आता ईश्वरी थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की सर नेमकं अचानक नेमकं यांना काय बोलायचं आहे असं. पण आता ईश्वरी ही या अर्णवसमोर जाते आणि अर्णवसमोर बोलते. नम्रतासुद्धा गाडीच्या खाली उतरते. अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरीवरून हटत नाही. दुसरीकडे आता आजी अंजलीला बोलतात की एकदा जी चूक झालेली आहे ती पुन्हा होता कामा नये. गुरुजींच्या मते जर अर्णव आणि ईश्वरीच्या पत्रिका जुळत नसतील तर अर्णव आणि ईश्वरी लग्नाचा विषय इथे स्टॉप करायचा असं पण इकडे ही आजी आता या गुरुजींसमोर बोलत असते. तर मामी तर खूपच खुश होतात. मामीला वाटतं की किती मस्त झालंय, काय बरं होऊन बसलंय असं मामी हे आपल्या मनाशी बोलतात. तर दुसरीकडे आता इकडे अंजली बोलते की अगं आजी तू असं काय करतेस. त्यावेळेस इकडे आजी बोलते की हो माझा निर्णय झालेला आहे, त्यामुळे इथून पुढे कुणी काही बोलायचं नाही असं पण इकडे आजी बोल. त्यावेळेस आता इकडे अंजली मात्र खूप नाराज होते. अंजली लगेच आता आजीकडे बघते, परंतु मामी खूपच खुश होतात. मामी लगेच बोलतात की खरोखर सर्व काही माझ्या मनाप्रमाणे घडतंय असं पण इकडे ही मामी आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती अंजलीच्या जवळ येते आणि बोलते की सर तुम्ही गाडी का काढली. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया लगेच बोलते की मला मगाशीच वाटलं होतं की आता जर अर्णव भेटला असता तर बरं झालं असतं आणि आणि तेवढ्यात अर्णव तू आला असं पण इकडे ईश्वरीला ही सुप्रिया बोलत असते. तर इकडे ईश्वरी बोलते की सर आम्ही इंदोरला निघालो आहे, तुम्ही विसरले नाहीत ना, चला आता शेवटची भेट झालेली आहे असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि अर्णव मात्र खूप नाराज होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो. सुप्रिया पण त्या दोघांकडे बघत राहते. अर्णव ईश्वरीला बोलतो की काय शेवटची भेट, तर ईश्वरी हो असं बोलते. ईश्वरी बोलते की सर एवढ्या मोठ्या शहरातून तीन लोक जर निघून गेले तर काय फरक पडणार आहे, मुंबई आहे ही मुंबई असं ईश्वरी अर्णवला बोलते. परंतु अर्णव बोलतो की मला तसं म्हणायचं नव्हतं ईश्वरी. तर ईश्वरी बोलते की काय म्हणायचं होतं मग. सुप्रिया बोलते की पुन्हा जर इंदोरला आला तर नक्की ये बरं का घरी. तर नम्रता बोलते की सर तुम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं आहे का, तुमच्या चेहऱ्यावरून वाटतं तसं. आता तर हा अर्णव सुप्रियाकडे बघतो आणि इकडे ईश्वरीकडेही बघतो. आत्याचं तर लक्षच असतं काय बोलतोय अर्णव. ईश्वरी बोलते की बोला सर तुम्हाला काय बोलायचं आहे. तर अर्णव बोलतो की नाही नाही बोलायचं मला काही.
आता अर्णव ईश्वरीला बोलतो की मुंबईमध्ये जर आली तर कॉल कर बरं का नक्की, नंबर आहे ना तुझ्याकडे? तर आता ईश्वरी लगेच डोक्याला हात लावते आणि बोलते की ओ सॉरी सर, डिलीट झाला आहे तुमचा नंबर. आता तर अर्णवला खूप टेन्शन येतं. तर ईश्वरी लगेच बोलते की सर तुमच्या नंबरची तरी काय जरूरत म्हणून काढून टाकला, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. नम्रता ईश्वरीकडे बघत राहते. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवकडे बघत खूप मोठमोठ्याने हसते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर मी तुमचा नंबर डिलीट केला हे तुम्ही खूप टेन्शनमध्ये घेतलं ना. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की ईश्वरी काय चाललं आहे तुझं? तर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो ए I R तुमचा नंबर मिळवण्यासाठी लोक किती मरतात आणि मी तुमचा नंबर कसा डिलीट मारेल हो सर, असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव थोडंसं खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो. आता ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की सर प्लीज नाराज नका होऊ, एवढं आम्हाला जायचं आहे. तर आत्या बघत असते. ईश्वरी बोलते की सर मी तुमची मज्जा केली, तुम्ही तर खूप डिस्टर्ब झाले, असं पण ईश्वरी या अर्णवला बोलते. दुसरीकडे आता अंजलीही बोलते की हे बघा इतक्या दिवस आपण डोळ्यांनी बघतो दोघांमध्ये किती बदल होत आहे, खूप एकमेकांशी चांगले वागत आहे ते, एकमेकांशी खूप चांगले वागण्याचा विचार करतात ते, मग आपण असं काय करायचं, असं पण इकडे अंजली या आजीला बोलत असते. आपण जर थोडा वेळ विचार केला तर बरं होईल, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. तर मामा बोलतात की खरोखर मला पटतंय बरं का हे बोलणं सर्व. तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की मला खूप मोठी चूक नडली आहे ही, काय करावं आणि काय नाही. जोडा अगदी अनुरूप होता म्हणून मी कधी त्यांचा विचारसुद्धा पत्रिका बघायचा केला नाही, असं पण इकडे आता आजी बोलत असतात. त्यानंतर आजी लगेच बोलते की चुकीचा जर जोडीदार निवडला तर काय होतं हे चांगलं बघितलं आहे आपण, असं पण इकडे ही आजी बोलत असते. माझ्या नातवाच्या बाबतीमध्ये मी कुठलाच धोका पत्करणार नाही आहे, असं पण इकडे ही आजी बोलत असते. त्यानंतर आता मामा ह्या आजीसमोर या गुरुजींना बोलतात की एक काम करा ना, पुन्हा एकदा तुम्ही ही पत्रिका पडताळून बघा ना, पत्रिका जर पडताळून बघितली तर बरं होईल, असं पण इकडे मामा बोलत असतात. तर गुरुजी लगेच बोलतात की हे बघा तुम्ही ज्या पत्रिका मला बघायला दिलेल्या आहे त्या पत्रिका मी चांगल्या बघितलेल्या आहेत, त्यामुळे ह्या पत्रिका मी पुन्हा बघू शकत नाही, असं पण मामाला हे गुरुजी बोलतात. शेवटी लग्नासारखा महत्त्वाचा निर्णय घेताना थोडाफार ज्योतिषाची मदत आपण घेतच असतो आणि ती एक सावधगिरी म्हणून घेत असतो, त्यामुळे ही स्वीकारायचं की नाकारायचं हा प्रश्न तुमचा आहे, असं पण इकडे गुरुजी बोलत असतात. आजी लगेच बोलतात की माझा गुरुजीवर पूर्णपणे विश्वास आहे, कुठल्याच सल्ल्याशिवाय मी गुरुजीशिवाय कुठलंच पाऊल उचलू शकत नाही, असं पण इकडे आजी बोलत असतात. तर मामी लगेच बोलतात की आपण यामध्ये अर्णवचा पण थोडासा विचार करायला हवा, त्याला नसेल मान्य हे लग्न, असं पण मामीमध्येच बोलतात. नंतर आता ईश्वरी इकडे अर्णवला बोलते की इथून पुढे माझा तुम्हाला त्रास होणार नाही, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते, परंतु अर्णव खूप नाराजच असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्ही चिडू नका बरं का, मी निघता निघता थोडी गंमत केली, बाकी काही नाही. तर ईश्वरी बोलतो की जाऊ दे, बाकी काही नाही. तर अर्णव लगेच बोलते की आता ही शेवटची माझी बडबड आहे, डोक्याला खूप ताप होत होता ना तुमच्या माझ्या बडबडीचा, तुम्हाला इथून पुढे नाही होणार बरं का माझ्या बडबडीचा ताप तुम्हाला. तर आता ईश्वरी लगेच बोलते की सर चला निघतो आम्ही, तुम्ही अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नका, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. तर आता ईश्वरी समोर अर्णव या काकूंना बोलतो की काकू तुम्ही मला मुलाप्रमाणे मानलेलं आहे, त्यामुळे मला इ-, तुम्हाला थोडी रिक्वेस्ट करायची होती, आजच्या दिवस जर थांबले असते तर बरं झालं असतं. तर ईश्वरी बोलते की सर आपण एक काम नक्की करू शकतो, ठरवून आपण पुन्हा भेटू शकतो, असं ईश्वरी ही या अर्णवला बोलते. तर सुप्रिया पण खूप खुश होते, तुमच्या रागाचा आणि भांडणाचा बॅलन्स घेऊन, असं पण ईश्वरी अर्णवला जेव्हा बोलते तर अर्णव हा ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी बोलते की आपण एकदा पुन्हा भेटलो का मग तुम्ही हवा तेवढा गुस्सा काढा, तुम्हाला माझ्या आईकडून जेवढे लाड करून घ्यायचे आहे तेवढे करून घेऊ शकता, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आत्या बोलतात की चला निघा आता, खूप उशीर झालाय, गाडी जाईल सुटून, असं पण इकडे ही आत्या बोलत असते. तर ईश्वरी या आत्यांना बोलते की आत्या निघतो आम्ही चला. तर आता अर्णव पुन्हा ईश्वरीला गुड बाय इंदोर असं बोलतो, तर ईश्वरीसुद्धा अर्णवला गुड बाय सर असं बोलते. त्यानंतर इकडे आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की हिचं जाणं मला एवढं अस्वस्थ काय करतंय. तर आता इकडे ईश्वरी पुन्हा अर्णवला सर बाय पुन्हा असं बोलते. अर्णव पण ईश्वरीला बाय असं बोलतो. ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांना हात करतात, बाय बाय असं म्हणतात आणि पुन्हा ईश्वरी ही गाडीमध्ये जाऊन बसते. त्यानंतर आता इकडे अर्णव गाडीमध्ये बसतो आणि ईश्वरीसुद्धा आता गाडीच्या तिथे दरवाजाजवळ उभी असते. ईश्वरी थोडा विचार करू लागते की सर मला आज वेगळे का वाटले थोडेसे. आता आत्या इकडे ईश्वरीजवळ येतात आणि बोलतात की ईशू काय चाललं आहे तुझं, बस ना गाडीमध्ये, खूप वेळ झालाय, त्या अर्णवने खाल्ला तुमचा वेळ, जा बरं पटकन, असं पण इकडे आत्या या ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी हो असं बोलते. या आत्याला एक लेटर येतं, तर जयश्री देसाई इथेच राहतात का असं तो मुलगा आता या आपल्या आत्यांना विचारतो, तर आत्या हो असं बोलतात. त्यानंतर आता आत्या नेमकं लेटर कसलं आलंय ते बघू लागतात. ईश्वरी लगेच आत्याजवळ येते पटकन. आत्या विचारते की कसलं लेटर आलंय आत्या, तर आत्या बोलते की थांब मला बघू दे. आता आत्या ते लेटर बघत असतात, त्या डोक्याला हात लावतात आणि ए भगवान असं म्हणतात. इकडे आत्याला जे लेटर आलेलं असतं ते लेटर काय आत्या कसलं आलं ते सांगायला तयार नसते. आता इकडे ही ईश्वरी बोलते की आत्या तू जोपर्यंत मला ते लेटर दाखवत नाही तोपर्यंत मी इंदोरला जाणार नाही. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.